अजित पवारांनंतर राष्ट्रवादी काँग्रेसची सूत्रे अमित शहांच्या हातात, प्रफुल्ल पटेल शाह सांगतात तेच बोलतात. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे विलिनीकरण होणार नाही, संजय राऊत. ajitpawar यांच्या विमान अपघाताच्या पूर्णपणे तपास होणार नाही. ajitpawar यांच्या निधनानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अमित शाह यांच्या हातात गेलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सूत्रे devendrafadnavis यांच्याही हातात राहिलेली नाही, ती आता अमित शाह यांच्या हातात गेलेली आहेत. त्यामुळे दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विलिनीकरण होणार नाही, त्याऐवजी ajitpawar यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षच भाजपमध्ये विलीन होईल असं वक्तव्य ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलं आहे. ते शनिवारी मुंबईत आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. प्रफुल्ल पटेल ज्या अर्थी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे विलिनीकरण होऊ नये असे म्हणत आहेत, त्या अर्थी हे अमित शहा यांचीच इच्छा आहे. या सगळ्यात भाजपाचा अदृश्य हात आहे आणि सगळं काही अमित शहा यांच्या इच्छेनुसारच होईल. प्रफुल्ल पटेल बोलत आहेत म्हणजे अमित शहाच बोलत आहेत. ajitpawar यांच्या निधनानंतर राष्ट्रवादी काँग्रेसची सर्व सूत्रे अमित शहा यांच्या हातात गेलेली आहेत. मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याकडे ते आता नियंत्रण उरलेलं नाही. भविष्यात ajitpawar यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष भाजपमध्येच विलीन होईल, राष्ट्रवादीचे सगळे नेते भाजपमध्येच प्रवेश करतील असा दावा संजय राऊत यांनी केलेला आहे. ajitpawar यांच्या निधनानंतर राष्ट्रवादी काँग्रेसला 10 तोंडे फुटलेली आहेत. ajitpawar हा एक खांबी तंबू होता, तो कोसळून पडल्यानंतर या तंबूतील उंट घोडे बैल यांची धावाधाव सुरू आहे. प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांच्यावर ajitpawar यांच्या संशयास्पद मृत्यूविषयी पवार कुटुंबातूनच हल्ले होत आहेत. रोहित पवार यांनी पुरावे समोर आणलेले आहेत, त्यावर प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांनी पुराव्याच्या आधारे प्रत्युत्तर द्यावे असं संजय राऊत यांचं म्हणणं आहे.
हे बघा, तुम्ही वारंवार हे प्रश्न चुकीच्या पक्षांना विचारताय. राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या अंतर्गत घडामोडीशी काँग्रेस, शिवसेना यांचा काय संबंध आहे? फार तर भाजपचा असू शकतो, कारण भाजपा या सगळ्या राजकारणाची सूत्र हलवते. अदृश्य शक्ती, अदृश्य हात हे भाजपकडनंच येत असतात. त्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचं विलिनीकरण होणार की नाही, विलिनीकरणावरती नंतर कोण अध्यक्ष होणार, हे त्यांचे प्रश्न आहेत, ते त्यांचे विषय आहेत. त्याच्यावरती आम्ही का बोलावं? सुप्रियाताई सुळे बोलू शकतील किंवा त्यांच्या पक्षाचे जयंतराव पाटील बोलतील, अजित पवारांच्या पक्षाचे नेते बोलतील, नरहर झिरवळ बोलतील, झिरवळ बोलू शकतील याच्यावरती.
नाही, पण सुनेत्रा पवार यांनी मुंबईला येण्यापूर्वी, शपथविधीला येण्यापूर्वी पवार साहेबांना फोन केला होता आशीर्वाद घेण्यासाठी वगैरे, रिस्पॉन्स मिळाला नाही, त्यामुळे ते इकडे आल्या आणि पवार साहेबांनी दुसऱ्या दिवशी पत्रकार परिषद घेऊन
नाही, पण मी कसं काय तुम्हाला सांगू याच्यावर?
पक्ष कोणाचा आहे? ajitpawar आणि शरद पवारांचा आहे, आहे ना? आम्ही का बोलावं आणि कशाकरता बोलावं आणि त्यातून महाराष्ट्राला काय मिळणार, जनतेला काय मिळणार? काही मिळणार नाही.
एप्रिल
असं म्हणाल की मध्यंतरी चर्चा झाली, पण अलीकडच्या ज्या सगळ्या राजकीय घटना आहेत, विशेषतः अजित पवारांचं अपघाती निधन आणि त्यानंतर राष्ट्रवादी विलिनीकरणाची चर्चा, आताही शरद पवारांचं हे मत आहे का की ते राज्यसभेवर?
नाही, नाही, जर दोन पक्षाचं विलिनीकरण झालं तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे तर पाहावं लागेल, मग निर्णय, मग त्यानंतर भूमिका बदलू शकतात. विलिनीकरण झालं पण मला विलिनीकरण होईल असं वाटत नाही. झालं तर आनंद आहे. शरद पवारांना 45-50 मतं ही त्यांची स्वतःची होतील, कदाचित त्या काय निर्णय होतील दोन विलिनीकरण झाल्यावर नेत्यांचे मी सांगू शकत नाही, पण महाविकास आघाडीकडे आत्ता या क्षणी एक उमेदवार पाठवण्याइतकी संख्याबळ आहे.
नाही, पण राऊत साहेब, तुम्ही म्हणालात की शरद पवारांची इच्छा आहे राज्यसभेवर परत येण्याची, तुमच्याशी जी चर्चा झाली, आणि आता समजा जर विलिनीकरण झालं तर मग काही सांगता येत नाही, यात अर्थ काय नेमका काढायचा?
हा अर्थ तुम्ही सुनेत्राताई पवार ज्या ajitpawar गटाच्या उपमुख्यमंत्री आहेत, त्यानंतर सुप्रियाताई सुळे आणि शरद पवार साहेबांशी या विषयावर तुम्ही प्रश्नोत्तरं केली पाहिजेत. मी इतकंच सांगेन की या क्षणी महाविकास आघाडीचा एक उमेदवार निवडून जाईल एवढं संख्याबळ आमच्याकडे आहे, 49 ते 50 एवढं संख्याबळावरती आम्ही एक उमेदवार आमचा जाऊ शकतो, तिघांचा मिळून.
नाही, मग विलिनीकरण जर झालं नाही तर काँग्रेस आणि शिवसेना पाठिंबा देणार का पवारांना?
पण विलिनीकरण होणार आहे का? तुमच्याकडे काय पक्की माहिती आहे का? तुम्ही सांगा, मग मी उत्तर देतो की विलिनीकरण होणार आहे किंवा होणार नाही, यानुसार माझं उत्तर असेल.
प्रफुल्ल पटेल अनौपचारिक गप्पांमध्ये म्हटलेत की विलिनीकरण होणार नाही.
बोलले
अनौपचारिक गप्पांना काय अर्थ नसतो, अनौपचारिक गप्पांना काय अर्थ नसतो. प्रफुल्ल पटेल काय म्हणतात त्याच्यावरती महाराष्ट्र देशाचं राजकारण चालत नाही, बरं का. तो त्यांच्या प्रफुल्ल पटेल जे बोलतात हा त्यांच्या पक्षाचा निर्णय आहे, तो शरद पवारांचा निर्णय असेल. आणि ज्या अर्थी प्रफुल्ल पटेल बोलतात त्या अर्थी अमित शहांची इच्छा आहे की विलिनीकरण होऊ नये.
नाही, पण राऊत साहेब, तुम्ही म्हणालात की दोन राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाशी आमचा काही संबंध नाही, काँग्रेसचा काही नाही संबंध, पण फार फार तर भाजपला तुम्ही हे विचारू शकता. तर NCP ajitpawar गटातलेच मंत्री हसन मुश्रीफ असं म्हणाले की आम्हाला म्हणजे दादांची शरद पवारांशी चर्चा सुरू होती, पण आता दादा नाहीये, त्यामुळे आता आम्हाला भाजपशी याविषयी चर्चा करावी लागेल.
मी काय म्हणतोय, भाजप हा अदृश्य हात आहे, तो अदृश्य शक्ती आहे, हे जे मी वारंवार सांगतो आहे. आणि जे म्हटलं की अमित शहांच्या इच्छेनुसार होणार, प्रफुल्ल पटेल जेव्हा बोलतायत तेव्हा अमित शाह महाराष्ट्राविषयी बोलतायत.
यापुढे त्यांच्या पक्षाची संपूर्ण सूत्र अजित पवारांनंतर ही अमित शहांकडे, फडणवीसाकडे सुद्धा नाही, अमित शहांकडे आहे. हे माझ्या इतकं खात्रीनं कोणी सांगू शकत नाही. भविष्यामध्ये या पक्षाचं काय होईल, हा पक्ष मर्ज होईल का भाजपात, विलिनीकरण झालं त्या पक्षाचं भाजपबरोबर विलिनीकरण होईल, हे तुम्हाला.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.